सर्वांना नमस्कार. आज आपण बनवणार आहोत अळूची मस्त झणझणीत वापोळी. पानांच्या शिरा आहेत ना, त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. याप्रमाणे आपल्याला पानं नीट कट करून घ्यायची आहेत. बारीक बारीक व्यवस्थित कापून घ्यायची आहेत. तेल टाकून घेते आहे. गरम पाणी पण ठेवलेलं आहे वापोडीमध्ये टाकायसाठी. राई टाकून घेऊया, जिरा, हिरवी मिरची, लाल मिरची, कांदा, आणि व्यवस्थित परतून घेऊया. हलकासा गुलाबी रंगावरती परतून घेऊया. हिंग टाकून घेऊया आणि टमाटर, मीठ टाकून घेऊया. पाण्याला उकळी आलेली आहे, गॅस बंद करते. हळद टाकून घेते आहे, तिखट पावडर, धने जिरे पावडर आणि 1 चमचा अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट. थोडे परतवून झाले ना की आपल्याला पानं टाकायची अळूची.
मस्तपैकी एक वाफ काढून घ्यायची. आता यामध्ये मी एक वाटी अंदाजे बेसन पीठ घालणार आहे आणि व्यवस्थित परतून घेऊया. बेसन पीठ पण हलकेसे आपण तेलामध्ये भाजून घेऊयात. गरम पाणी टाकणार आहे. आपल्याला लागेल तेवढं गरम पाणी टाकायचं आहे. एक वाटी वगैरे टाकून घेणार आहे यामध्ये गरम पाणी आणि सोबत चिंचेचा कोळ. आणि एक मस्त वाफ काढून घेऊयात. मस्त झालेली आपली अळूची वापुडी. आपण याला ना अळूचा झुणका पण म्हणू शकतो. अगदी 1 मिनिट वाफवून घेते. गॅस बंद करते. इकडे ना मी मस्त मसाला ताक बनवून घेणार आहे. मसाल्याचं वाटण केलं होतं ना, त्याच पॉटमध्ये मी दही फेटून घेणार आहे. आपल्याला किती पातळ हवा आहे ना तेवढं आपण पाणी टाकून घेऊयात. राई टाकून घेते, जिरा, एक मिरची टाकायची आहे, कढीपत्ता, हिंग टाकून घेऊयात.
गॅस बंद करूया. मीठ टाकून घेऊया ताकामध्ये. मस्त झणझणीत तडका. कोथिंबीर पेरूयात. छानसे आपले मस्त मसाला ताक रेडी. सोबतीला ना मी मिक्स गहू आणि ज्वारीच्या पिठाच्या भाकरी बनवणार आहे. आणि मीठ आणि मळून घेऊयात व्यवस्थित. मळण्याकरताना मी इथे थंडच पाणी घेतलेलं आहे. याप्रमाणे पीठ मळून घेऊयात आणि मुरायला ठेवूया 10-15 मिनिटं. माझ्याकडे ना मोदकचं सारण वाचलेलं होतं, त्याच्याच मी ना करंजा बनवून घेत आहे.